मित्रांनो, कृषी प्रधान संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण सण म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस भोगी म्हणून साजरा करतात. भोगी हा इंग्रजी नवीन वर्षातील पहिला मानाचा सण असतो. भोगी या शब्दाचा अर्थ आहे खाणे किंवा उपभोगणे. उपभोगाचा सण म्हणून ग्रामीण आणि शहरी भागात भोगी साजरा केला जातो. घरात शेतातलं पीक आलेलं असतं, त्यामुळे घरात आनंदाचं वातावरणही असतं. भोगी हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. फक्त या सणाला वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावानं संबोधलं जातं, जसं की भोगी पोंगल, भोगी बहू इत्यादी. या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्राची पूजा केली जाते. दारात रांगोळी काढली जाते. अभ्यंग स्नान करून नवीन कपडे परिधान करतात. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकण्याची देखील पद्धत आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते. गरम पाण्यात तीळ टाकल्याने तिळाचं तेल त्या पाण्यात उतरतं आणि ते शरीराला लागतं, जे आरोग्यासाठी गुणकारक मानलं जातं. भोगीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी भोगीची भाजी घराघरात शिजवली जाते. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थांमधून शरीराला उष्णता मिळते, ज्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं. वाटाण्याच्या शेंगा म्हणजेच मटार, गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ आदी सर्व भाज्या एकत्र करून यात तिळाचे कूट घालून भोगीची भाजी तयार करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी करतात. भाकरी सोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं, तर काही भागात भाकरी लोण्यासह खातात. मुगाच्या डाळीची खमंग खिचडीही या दिवशी बऱ्याच ठिकाणी केली जाते. अशा तऱ्हेने या दिवसात उपलब्ध असणारे आणि शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचा या भाजीमध्ये समावेश केला जातो व अशा मिश्र भाजीचा बेत उपभोगायचा असतो. भोगीच्या भाजीचा नैवेद्य देवाला दाखवलाही जातो. मित्रांनो, भोगी सणाच्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी फार महत्त्वाची मानली जाते, कारण या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला ग्रामीण संस्कृती देते. या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो. यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात हा सण साजरा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी लागणारे तिळगुळ भोगीच्या दिवशी तयार करतात. मित्रांनो, भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवानी आपल्या धरणीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी देखील पेटवून त्यात काही वस्तूंची आहुती दिली जाते. अशा तऱ्हेने आपल्या कृषी प्रधान देशात भोगी या सणाला फार महत्त्वाचं मानलं जातं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.